पाठीमागच्या काळामध्ये टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये काही निर्णय करण्यात आले होते आणि त्यासाठीच्या निधीची तरतूद हा एक विषय शासन पातळीवरनं राहिलेला आहे. मला वाटतं की मी आपल्याला येण्यापूर्वी सांगितलं की या विषयाची संपूर्ण माहिती घेऊन मी आपल्याशी बोलेन.
दादा, याचा RTEचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा जो शुल्काचा विषय आहे, 2400 कोटी रुपयांची थकबाकी सरकारकडे आहे आणि त्यामुळे जे RTEचे नवीन प्रवेश होणार आहे त्या सगळ्या प्रवेशार्थी विद्यार्थ्यांना जो आहे ती जी रक्कम आहे ती भरून प्रवेश देण्याचा निर्णय जो आहे तो काही संस्थाचालकांच्या संघटनांनी घेतला आहे. एक मोठी रक्कम सरकारकडे बाकी आहे आणि ती त्यांना मिळत नाही आहे.
शिक्षण विषयामध्ये काही ज्या काही नामांकित शाळा असतात त्यांना मान्यता देत असताना काही जागा शासन पातळीवरनं मेरिटमध्ये त्या ठिकाणी ॲडमिशन दिले जातात. त्या त्या भागातनं ऑनलाईन ही सुविधा उपलब्ध असते. मला वाटतं की तुम्ही म्हणता ती वस्तुस्थिती आहे. गेल्या काही वर्षांपासूनचं RTEचं जे काही प्रतिपूर्ती त्या ठिकाणी करायची आहे, माझ्या माहितीप्रमाणे 1600 की 1800 कोटी रुपये ते देणं थांबलेलं आहे. ही वस्तुस्थिती. आता ही वस्तुस्थिती आहे की त्यातल्या त्यात मला वाटतं की बांधकाम विभाग असेल, 0304 हा जो हेड आहे, हा काही आत्ताचा विषय नाही आहे. हा काही गेल्या अनेक वर्षांच्या पासून त्या हेडला ज्या पद्धतीने आपण कामांना मान्यता देतो आणि ज्या पद्धतीने निधी उपलब्ध होतो, हा काय आत्ताच्या काळातला किंवा 2-4 वर्षापूर्वीचा विषय नाही आहे. हा गेल्या अनेक वर्षांच्या पासून त्याला निधी कमी असतो. मला वाटतं की शासन पातळीवरनं या संदर्भामध्ये गंभीरपणे विचार चालू आहे.